प्रकाश आंबेडकर साहेब आणि राजू शेट्टी साहेब यांच्याशी बैठक आहेत आणि त्यानंतर मी एक दोन दिवसात माझा अंतिम निर्णय जाहीर करेन माझं काय विजन आहे माझे काय स्वप्न माळा मतदारसंघासाठी आहे याची माहिती शरद पवार साहेबांनी घेतली नाही अजून तसं संपूर्ण उत्तर मिळालेलं नाही मलाही पक्षाकडून साहेबांकडून आणि जयंत पाटील साहेबांकडून अशी संपूर्ण अजून निर्णयाप्रत आलेलो नाही परंतु मा माझ्या पद्धतीनं मला जे वाटतं ते मी साहेबांशी चर्चा केलेली आहे आणि लवकरच यातून काहीतरी तोडगा का निघेल असा मला विश्वास वाटतो परंतु माझे आज प्रकाश आंबेडकर साहेब आणि राजू शेट्टी साहेब यांच्याशी बैठक आहेत आणि त्यानंतर मी एक दोन दिवसात माझा अंतिम निर्णय जाहीर करेन माझे काही स्वप्न घेऊन मी माड्यासाठी या मैदानात उतरलो होतो त्या स्वप्नांचं जर यथायोग्य समाधान होणार असेल तरच मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या उमेदवाराशी उमेदवाराच्या प्रचारात राहीन अन्यथा वेगळा मार्ग निवडून निवडून निवडणूक जिंकून येण्याचा मानस आहे त्यामुळं जिंकून येण्यासाठी लागणारी मतदारांची संख्या होत असेल तर त्या पद्धतीनं पुढं जाण्याचा माझा मानस आहे नाही अजून मी स्वतःच उमा उभं राहणार आहे हे माझं अजूनही मत आहे त्यामुळं अजूनही कोणाचं काम करायचं यावर काही निर्णय झालेला नाही जयंत पाटील साहेबांनी कोणत्या परिस्थितीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा निर्णय झाला याची मला कल्पना दिली त्यांच्या बाजूने ते बरोबर आहेत प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी जो काही निर्णय घेतला तो त्यांच्या नजरेतून बरोबर आहे परंतु मी लोकांच्या नजरेतून लोकांबरोबर भेटलो होतो फिरलो होतो लोकांना काय अपेक्षित आहे ते मला माहीत होतं आणि मला असं वाटत होतं की माझा सरकार निर्णय होईल आणि मला तिकीट मिळेल परंतु प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांना जे योग्य वाटलं तो निर्णय त्यांनी केला शरद पवार साहेबांनी माझ्याबद्दल संपूर्ण माहिती घेतली माझं माडा लोकसभा मतदारसंघामध्ये उभं राहण्याचं कारण काय आहे माझं काय विजन आहे माझे काय स्वप्न माडा मतदारसंघासाठी आहे याची माहिती शरद पवार साहेबांनी घेतली ती कशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण करता येतील याबद्दल सविस्तर आमची चर्चा झाली आ, तर तरीही थोडंसं दोन दिवस आणखी मला आ, प्रकाश आंबेडकर आणि राजू शेट्टी यांच्याशी बोलून मगच मी अंतिम निर्णय माझा जाहीर करतो हो दोघांची वेगळी चर्चा होईल दोन आहेत किंवा दोन्ही एकत्रही आहेत वेळ घेतलेली आहे आज रात्री किंवा उद्या सकाळी भेट होईल अकोला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका